तिन्ही लेकींना उच्च शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले, त्याच आमच्या वंशाचा दिवा आहेत असं अभिमानानं सांगणाऱ्या मंडल कुटुंबात आता आई वडिलांशिवाय कुणीही उरलेलं नाही. त्यांच्या तिन्ही लेकींचा अचानक झालेल्या दुःखद निधनानं संपूर्ण कुटुंब शोक सागरात बुडालंय. त्याचे झाले असे की चंद्रपूरच्या बाबूपेठ वॉर्डातील प्रकाश मंडल वेकोली वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेडमध्ये कार्यरत होते. त्यांची पत्नी गृहिणी होती. आर्थिक स्थैर्य असल्यामुळं त्यांनी आपल्या तिन्ही लेकी प्रतिमा, कविता आणि लिपिका यांच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिले. मुलगा नसल्यानंही त्यांनी कधीच त्याची कमी जाणवली नाही, कारण त्यांचं संपूर्ण जीवनच त्यांच्या लेकींना घडवण्यासाठी समर्पित होते. प्रतिमा ही केवळ अभ्यासातच नव्हे तर अध्यापनातही कुशल होती. त्यांचे काका सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपूर इथं प्राध्यापक होते, तर काकूंनी विज्ञान विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून खाजगी शिकवणी सुरू केली होती. मोठी लेक प्रतिमा याच क्लासेसमध्ये शिकवायला जायची. कविता आणि लिपिका या दोघी पदवी शिक्षण घेत होत्या. तिन्हीही बहिणी हुशार असून त्यांना विज्ञान आणि गणित विषयांची विशेष आवड होती. महाशिवरात्रीच्या दिवशी भीषण घटना. घटनेच्या दिवशी बुधवारी प्रकाश मंडल आपल्या कामावर गेले होते. घरी त्यांची पत्नी आणि तिन्ही लेकी होत्या. महाशिवरात्री निमित्त आई आणि तिन्ही बहिणींनी काकांच्या सोबत मार्कंडा देव मंदिरात दर्शनासाठी जाण्याचा निर्णय घेतला. मात्र कोणालाही कल्पना नव्हती की ही यात्रा त्यांच्यासाठी शेवटची ठरेल. चंद्रपूर गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावरील सावली तालुक्यातील वैनगंगा नदीच्या पुलाखाली त्या तिघीही लेकी अंघोळ करत असताना खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं दुपारच्या सुमारास तिन्ही बहिणींचा जागीच मृत्यू झाला. ही बातमी समजताच संपूर्ण मंडल कुटुंब उद्ध्वस्त झाले. ज्या मुलींसाठी त्यांनी आयुष्यभर कष्ट घेतली, त्यांना उंच शिखरावर पोहोचवण्याची स्वप्न पाहिली, त्याच मुलींच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांना पुढे यावं लागलं. ही असह्य वेदना त्यांच्यासाठी सहन करणे कठीण झाले. प्रतिमा एम एस सीच्या शेवटच्या वर्षात होती, कविता बी एस सीच्या अंतिम वर्षात, तर लिपिका बी एस सीच्या द्वितीय वर्षात शिक्षण घेत होती. तिघी महाविद्यालयात शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या आवडत्या होत्या. अभ्यासासोबतच त्या सर्व शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्येही सक्रिय होत्या. त्यांच्या अचानक जाण्यानं संपूर्ण महाविद्यालयात शोककळा पसरली असून त्यांचे मित्रमैत्रिणी अश्रूंना आवर घालू शकत नाहीयेत. मंडल कुटुंबावर ओढवलेल्या या दुर्दैवी प्रसंगानं संपूर्ण चंद्रपूर हादरून गेलाय. शेजाऱ्यांच्या मते प्रकाश मंडल आणि त्यांच्या पत्नीचा आक्रोश थांबत नाहीये. काही दिवसांपूर्वी ज्यांच्या घरात आनंदाचा गजर होता, तिथं आता फक्त शोक आणि अश्रूंचं वातावरण आहे.